समध्यांना इथं आलेल्या सर्व लोकांना वडीलधारी मंडळींना माझ्या माता बहिणींना माझ्या मित्र कंपनीला समध्यांना मी नमस्कार करतो आणि माझ्या विश्वासाला आपण जी प्रतिसाद देऊ मला ह्याबद्दल तुमचा अंत करणं पूर्वक आभार मानतो आणि मला भावनं सांगितलं की काही बोलायचं नाही भाऊ बोलत तर नाही मी मला पहिली नाही बोलायची मी बोलील आंधळीला येऊन बोलली तर भाऊ ही लोक जे आलेले ती सर्व ही तुमच्याकडे बघून आलेली ती दादा तुम्ही होता दादा होता आपलं मन मुख्यमंत्री साहेब होत देवा पडळकर होत जसं तुम्ही सांगितलं तसं मी वागलोय तर आता ह्या जनतेचं काय करायचं ही जनता अडचणी आणि मला जीत येतोय म्हणते अरे काय करतोय तो गोरे साहेब किती दिवस आहे तिथे वर्ष वर्ष आहेत अडीच वर्ष राहतील तू परत कुणाच्या दारात तुम्ही लागणार आहे दादा तुम्ही लक्षात घ्या हे एवढं विसरू नका आणि मी काही लय बोलण्यासारखं काय मी अशिक्षित पोरगाय आहे शेतकऱ्यातला वर्ग आहे माझं वडील मेंट्रे आणि ही माझ्या अज्जानं आणून सोडलेलं होतं इथं एकोणीसशे सत्त्याऐंशी साली मी आबासाहेबांना होतो मी बेंगलुरु लावतो दुकानदारी करत होतो की मला जरा आवडलं साहेबाचा शब्द म्हणून मी दुकानदारी सोडली एक्क्याण्णव ला सांगोल्यात आलो हाटील धंदा किल्ला हाटील धंद्यातनं साहेबासह राहिलो मी परमानिंटपणे आबासाहेबाचं काम केलं मी चार पाच इलेक्शन लढवलेले होते तर मी परमानिट राहिलो ज्याच्या संघी राहिले परमानेट राहिले मी तुमच्याकडे बी आलो पण मला जी काही इच्छा होती ती मी पहिल्यांदा तुम्हाला भाऊ मी मांडली दादा कसली तुमच्या कशी मांडली मी केले मी काय कधी खोटं बोलत नाही तुम्हाला आणि मला खोटं बोलून भाऊ तुमच्याकडून काय घ्यायचे तर आता ही जी जनता आली ती तुमच्याकडे बघते आमचं भविष्याच काय करणार आहे तुम्ही जसं तुम्ही तुमचा मतदारसंघ समजताय असं ही मतदाराची जबाबदारी तुमची आहे भाऊ दादा खासदार म्हणून जरी पाठला आणतोय तुम्हाला समजा तालुक्यात किती लीड द्यायची जबाबदारी माझी मी तुम्हाला ही शब्द काय तुम्हाला बाकीचं मागव तर आमच्या नजर ठेवा तुम्ही नित्य वाकड्यांना करून बघितलं तर माझं पाठ भरते आणि सारखं सारखं दादा मी तुमच्याकडे येत नाही मी जयाभाऊकडे जातो सारखं माझं किरकोळ काम असते मी जातो तर भावला मी माझ्यासाठी काय मी मागत नाही मी माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांना कुणाचे रस्ते आहेत कुणाचं डीपी आहेत कुणाचे भांडणं असतील मी ह्या असतात पोलिस स्टेशनचं काम असतील हीच मी भाऊला त्रास देतो स्वभाव एवढा जाता दुसरी म्हणते ती द्या मला काय परत पडत मला पुन्हा काही घेत नाही मला पुन्हा टीका करायची पर भाऊ मी काय काय शब्द दिलेला आहे जरी मी पक्षी सोडून जरी चालला असतो तर मी दिलेला शब्द पाळणार्याला बर काय मी कुणाला फसून नाही तर मला जी माझ्या घराचं रस्त बंद केले आता त्यांची दारं बंद झाली पण आम्ही काम करून आलो तिथं आम्ही जिथे साहेबांना दिलेली खुर्ची मोकळी होती म्हणून त्या खुर्चीवर आम्ही माणूस बसवून आलेला पुढे विचार करायला पाहिजे नाही केला तरी आम्ही काय भाऊ रागाला जात नाही तर ह्याचा तुम्ही विचार करा आम्हाला उद्या इथं तीन पैलू आम्ही केलेला आहे तुम्ही मी अशिक्षित मानून चार तुकडं झाल्यात पाया कुणास मी कुस्ती धरणार सांगा मला <laughs> चार पोराच्या जेव्हा आता तीन पैलवान माझ्या मागे लागले तर असू द्या भाऊ <laughs> तर मला कुणाच्या दारात येऊन बांधताना काय एवढीच माझी विनंती आहे दादा तुम्हाला एवढे भाऊ तुम्ही ही विचार करा दादा मी काही बोलणार नाही तर मी दिलेला शब्द जरूर पाळी एवढच मी तुम्हाला सांगतो आणि नंतर बोलतो आता जय हिंद जय महाराष्ट्र